ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्रातर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. सौ. सोनाली सोमनाथ निकम यांना त्यांनी केलेल्या शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. नाशिक. युवा ध्येय. ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार व इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात निफाड येथील सौ. सोनाली सोमनाथ निकम यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार 2024 जाहीर झाला आहे. ते सरस्वती विद्यालय, निफाड येथे कार्यरत असून त्यांनी विद्यार्थ्यांच्या विविध क्षेत्रातील ज्ञानाच्या कक्षा रुंदावून त्यांना कार्यप्रवण बनवणे तसेच भविष्यवेधी शिक्षण घेऊन देशाचे भावी सक्षम नागरिक तयार करणे व गुणवत्तापूर्व व कौशल्यदृष्टी शिक्षण घेऊन देऊन सर्वांगीण विकास साधण्यास मदत केली असून त्यांनी शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचे वितरण नाशिक विभागीय कार्यालय शुभारंभ निमित्त महाकवी कालिदास नाट्यमंदिर, शालिमार, नाशिक येथे दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 11:30 वाजता पुरस्कारांचे वितरण प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. सौ. सोनाली सोमनाथ निकम यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरांतून अभिनंदन केले जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.